मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून वानखेडे स्टेडियम येथील स्टॉ-, स्टँडला शरद पवार आणि क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि क्रिकेटपटू अजित वाडेकर यांचं नाव देण्यात आलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते तिन्ही स्टँडचं उद्घाटन पार पडलं. तसंच एमसीएच्या लाउंजला माजी अध्यक्ष दिवंगत अमोल काळे यांचं नाव देण्यात आलंय. या कार्यक्रमाला शरद पवार यांच्यासह अनेक दिग्गज नेते देखील उपस्थित होते. तसंच रोहित शर्मा यांच्यासह अनेक खेळाडूही उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांनी क्रिकेटसाठी केलेल्या कामगिरीचं कौतुक केलंय. तर रोहित शर्मा अजूनही दीर्घकाळ क्रिकेट खेळणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. तर आपण ही तीन दृश्य बघतोय. शरद पवार यांच्या नावानं हा स्ट-, या स्टँडचं उद्घाटन झालेलं आहे. तर दुसरीकडे रोहित शर्माचं हे स्टँड आहे, त्याचं देखील उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलंय आणि अजित वाडेकर यांच्या नावानं देखील इथे स्टँड सुरू उभारण्यात आलेलं आहे आणि त्याचं देखील उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलंय.
Yes, keep the claps going. nineteen seventy-one victories, India's first O D I captain, stylish left-handed batter, known for his batting, the triple century in Ranji Trophy from fifty-eight to
या क्रिकेटच्या विकासाकरता त्यांनी केलेलं काम, I C सीचे अध्यक्ष म्हणून, बी सी सी आयचे अध्यक्ष म्हणून, एम सी एचे अध्यक्ष म्हणून, हे निश्चितच आज ज्या स्टेजवर आपल्याला क्रिकेट पाहायला मिळत आहे त्यात अतिशय मोठं योगदान हे त्यांचं आहे आणि म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी स्टँडला देणं हे मला असं वाटतं की अतिशय योग्य अशा प्रकारचा निर्णय हा एम सी एने घेतलेला आहे. मी त्याबद्दल खरोखर एम सी एचं अभिनंदन करतो. त्यांचं जे मैदानावरचं अतिशय मोकळं वागणं असतं त्याच्यामुळेही त्यांची एक वेगळी प्रतिमा तयार झाली आहे. एक वेगळे कॅप्टन म्हणून त्यांनी एक आपली प्रतिमा निर्माण केली आहे. भारताच्या उत्कृष्ट कॅप्टनच्या मांदियाळीमध्ये रोहित शर्मा कधी जाऊन बसले हे आपल्याला समजलंच नाही, पण त्यांनी अतिशय लिलया या ठिकाणी कॅप्टन म्हणून, प्लेयर म्हणून, बॅटर म्हणून <clears throat> सगळ्या फॉर्मॅटमध्ये जे काही जो काही खेळ आपल्याला दाखवला तो खरोखर अतिशय सुंदर आहे. आणि आम्ही पण ही वाट पाहतोच आहोत की कधी त्यांचा एक शॉट हा थेट रोहित शर्मा स्टँडला जाऊन लागतो, तो क्षण देखील खूप पाहण्यासारखा असेल.
अजित वाडेकरजी, मगाशी उल्लेख झाला, एक असे कॅप्टन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ज्यांनी आपल्याला ओव्हरसीज जिंकण्याची एक प्रकारे एक भेट दिली आणि वेस्ट इंडिज आणि इंग्लंड या दोन सिरीज जिंकून खऱ्या अर्थानं भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये एक वॉटरशेड मुवमेंट ही तयार करण्याचं काम अजित वाडेकरजींनी केलं. मगाशी वहिनी असं म्हणाल्या की थोडा उशीर झाला, मी असं म्हणेन हम देर आए पर दुरुस्त आहे. आणि त्यांचं नाव जरी उशिरा लागलं असेल तरी एम सी एच्या आणि प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या मनामध्ये मात्र त्यांचं नाव हे कायम कोरलेलं असल्यामुळे आज ते स्टँडवरही जात आहे याचा खरोखर आपल्याला आनंद आहे.